नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, संपूर्ण महाराष्ट्रात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. अशातच आज आपल्या समवेत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार वरंध पंचायत समिती गणातून नूतनताई गोपाळशेठ मोरे यांना तिकीट मिळालेलं आहे. ते आता आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. नूतनताई, तुमचं Swaraj Darshanमध्ये स्वागत करतो. तुम्हाला शिवसेना पक्षाकडून तिकीट मिळालेलं आहे, काय तुमच्या भावना आहेत?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. मला माझ्या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. खरं तर या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री भरतशेठजी गोगावले साहेब आणि युवकांचे प्रेरणास्थान आमचे विकास शेठजी गोगावले साहेब असतील आणि आमच्या मायमाऊली सुषमाताई गोगावले असतील, त्यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे पक्षाने, त्याचं मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करीन. आणि ज्या नामदार साहेबांनी तळागाळापर्यंत ज्या योजना पोचवलेल्या आहेत, त्यातच लाडकी बहीण असेल आणि बांधकाम कामगार योजना असेल, त्या माझ्या माता भगिनींना 3 तालुक्यामध्ये जो लाभ मिळालेला आहे, तर त्या महिला तर खुश आहेतच. आणि ज्या भगिनींना लाभ मिळाला नाही आहे, तर येत्या 1-2 वर्षामध्ये आचारसंहिता असल्यामुळे ते काम बंद आहे. त्याच्यानंतर ते काम फॉर्म भरण्याचं चालू झालं की ज्या महिलेंना राहिलेलं आहे फॉर्म भरणं किंवा जे रिजेक्ट झालेले आहे त्यांना तो लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न नामदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे फॉर्म भरत असताना आपल्या माता भगिनींना जे गोरगरीब आहेत आणि विनामूल्य असा तो फॉर्म आपल्या माता भगिनींना भांड्यांचं सुद्धा वाटप झालेलं आहे आणि न झालेला असेल त्यांना सुद्धा तो मिळणार आहे.
तुम्ही निगडे ग्रामपंचायतीच्या सरपंच आहेत, तुम्हाला का वाटतं पंचायत समिती लढावे?
मी प्रशासक 3 वर्ष सांभाळलेलं आहे आणि ग्रामपंचायत निगडे हे बारावाडीचं मोठं गाव आहे. या गावामध्ये खूप राजकीय असेल, समाजकारण असेल, अगदी वारकरी संप्रदाय असेल, सगळ्या क्षेत्रातले विभागलेले छान लोक आहेत. आणि मला असं वाटलं की आपल्या गावापुरतीनं काम करता आपण समाजापुढे आपण एक समाजाचं बांधील म्हणून प्रामाणिकपणे काम करावं आणि गोरगरीब जनतेपुढे जावं असं मला प्रामाणिकपणे वाटलं. आणि मी ते पुढे जाण्याचं आणि मला माझ्या पक्षाने पण ती जबाबदारी दिली आणि ती मी प्रामाणिकपणे पार पडेल असं मला तरी वाटते.
तुम्ही स्वतः महिला आहात, तुमचा मतदारसंघ हा ग्रामीण भागातला आहे, अनेक गावात पाणी टंचाई आहे. तुम्ही पिंपळदरी असेल, तुमचं स्वतःचं निगडे गाव असेल, या ठिकाणच्या समस्या तुम्ही सोडवलेल्या आहेत. तर संपूर्ण मतदारसंघातील समस्या तुम्ही कसे सोडवाल?
संपूर्ण मतदारसंघातील नामदार साहेबांच्या प्रयत्नातून ते कामं तर होणारच आहेत. ज्या गावामध्ये पाणी टंचाई आहे त्या समजा निगडे असेल तर निगडेमध्ये विहिरी, तलावं त्यांच्या माध्यमातून कामं झालेली आहेत. फक्त ते त्यांच्या घरापर्यंत येणं आहे. थोड्या दिवसांनी तेही काम आम्ही प्रत्येक विभागावाईज मार्गी लावू नामदार साहेबांच्या माध्यमातून, असं मला वाटते.
शिक्षण क्षेत्रामध्ये तुमची देखील उल्लेखनीय कामगिरी तुमची आहे. प्रत्येक गाव आणि वस्तीमध्ये तुम्ही वह्या वाटप करता, कंपास वाटप, जे विद्यार्थ्यांना उपयुक्त साहित्य आहे ते वाटप करता. यापुढे तुमची कशी कामगिरी असेल?
जशी माझी 3 वर्षापूर्वी कामगिरी होती की गोर गरीब आपल्या ग्रामीण भागातील मुलांना भले वही असेल, पेन असेल, दप्तर असेल, कारण का जे इंग्लिश मिडियमला जाणारी मुलं बघत असतात ती की बुटं, टाय वगैरे सगळं घालून बसनी जात असतात.
मतदारसंघामध्ये
तशी माझ्या ग्रामीण भागातील मुलांना कोणत्याही गोष्टीची कमी पडू नये म्हणून माझ्याकडून जे प्रामाणिकपणे आणि नामदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा वाढदिवस असू द्या, विकासांचा वाढदिवस साहेबांचा असू द्या, त्या माध्यमातून आपल्या गोरगरीब मुलांसाठी वह्या असो, दप्तर असो, ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही स्वतः शेतकरी कुटुंबातून येता, संपूर्ण मतदारसंघ तुमचा हा काही भाग हा पूर्ण शेतीवरती अवलंबून आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही कसं काम कराल?
खरं तर मी एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे. शेतकरी खूप आपल्या या भागामध्ये फक्त तांदूळ हेच पीक पिकतं, तर त्याच्यासाठी त्यांना 12ही महिने मेहनत घ्यावी लागते एक पिकासाठी. ते आम्ही आमच्या डोळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. तर माझ्या बांधवांना जे शेतीच्या संदर्भात काही योजना असतील त्या मी पुरेपूर त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा मी प्रयत्न करेन.
रोजगार हमीचे मंत्री तुमचे आहेत, तर त्यांच्या जे योजना आहेत ते तुम्ही जनतेबरोबर पोहोचवाल अशी अपेक्षा आहे.
रोजगार हमीच्या माध्यमातून साहेबांच्या विहिरी असतील, तलाव असतील किंवा गुरांचे गोठे असतील, त्याचे प्रस्ताव आपण दिलेले आहेत. आद्यांचे मार्गीसुद्धा लागलेले आहेत. ज्यांचे नसतील लागले त्यांचेही आपण साहेबांच्या माध्यमातून ते प्रस्ताव मंजूर करून ते कामही मार्गी लावूया. फळबाग असेल, बांबू लागवड असेल, काही शेतकऱ्यांनी ते सुद्धा प्रस्ताव पुढे देऊन त्यांचेसुद्धा मार्गी लागलेले आहेत आणि ज्यांना अजून नवीन द्यायचं आहेत त्यांचेसुद्धा प्रोसेस चालू आहे.
तुमचा प्रचारामध्ये तुम्ही विरोधकाचं नाव न घेता लोकांसमोर तुम्ही विकासाचे मुद्दे मांडताय, काय सांगाल याबद्दल?
विरोधकावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण आपल्या कामातून जनतेसमोर आपण कसं आपलं प्रामाणिकपणे काम करता येईल याच्याकडेच आमचं लक्ष असतं. जी विरोधक आहेत ती सुद्धा महिला आहे आणि कोणावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण आपल्या कामातून जनतेपुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शेवटचा प्रश्न असा असणार आहे, जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
जनतेने आज 3 वर्ष झाले मी सरपंच आहे आणि जनतेच्या कोणत्याही अडीअडचण असेल, सुख असेल, दुःख असेल, मी प्रामाणिकपणे जनतेपुढे घरोघरी जाण्याचा मी, माझे मिस्टर असतील, मी असेल, जाण्याचा मी प्रयत्न करेल असं मला वाटतंय.
तर शेवटचा प्रश्न तो राहिला आपल्याकडून, ग्रामीण भागातून क्रिकेट, कबड्डी यासारख्या खेळ खेळले जातात आणि याला तुमच्या माध्यमातून त्यांना पुन्हा पुन्हाची पाकळी देऊन त्या खेळाडूंना प्रोत्साहित करतात, त्याबद्दल काय सांगाल?
ग्रामीण भागातील मुलं हे जसं खुलंसं मैदान पाहिजे असं त्यांना उपलब्ध नसतं. तर आमचं दोघांचंही असं वैयक्तिक मत असतं की आपल्या ग्रामीण भागातील मुलं ही नुसते शिक्षण न करता खेळ असेल, क्रिकेट असेल, तेही खेळून आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव रोशन करावं असं आम्हाला वाटतं.
तर ह्या होत्या नूतनताई मोरे. तुम्ही वेळात वेळ काढून Swaraj Darshanच्या स्टुडिओमध्ये आलात, मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे आभार. तर नूतनताईंचा थेट सामना होणार आहे राष्ट्रवादीच्या सुप्रिया देशमुख यांच्यासोबत. तर 5 तारखेला निवडणूक आहे, 7 तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. पुन्हा एकदा नूतनताई, तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.